नमस्कार, मी सुरेश शिंदे. मोफत प्रशिक्षणातून स्वराज्य अभियान संघटना ठरत आहे महिलांसाठी मोठा आधार. मोफत शिवणकाम, beauty parlour, mehndi, hotel management, banking courses प्रशिक्षणाचे शुभारंभ. नालासोपारा. जी आता आपण बातमी पाहतात ती मुंबई येथील आहे. समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी महिला सक्षम असणे अत्यंत महत्त्वाचे असते. शिक्षण, आरोग्य, कला व रोजगार अशा विविध माध्यमातून महिला सक्षमीकरण व महिला सबलीकरण व्हावे या उद्दिष्टाने स्वराज्य अभियान संघटनेचे अध्यक्ष धनंजय गावडे यांच्या संयुक्त विद्यमानाने नालासोपाऱ्यातील युवती व महिलांसाठी मोफत शिवणकाम, ब्युटी पार्लर व मेहंदी तसेच हॉटेल मॅनेजमेंट, बँकिंग प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आलेले आहे. नालासोपाऱ्यातील होतकरू महिलांनी या प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा असे आवाहन महिला शहर प्रमुख रुचिता नाईक यांनी केले आहे. महिला फक्त चूल, मूल, घर या चौकटीत न राहता तिच्या कलागुणांना वाव मिळावा, महिलांच्या हाताला काम मिळावे, त्यांना घरबसल्या चार पैसे कमावता यावे या हेतूने स्वराज्य अभियान अध्यक्ष धनंजय गावडे यांच्या वतीने युवती व महिलांसाठी मोफत शिवण टेलरिंग प्रशिक्षण, मेहंदी प्रशिक्षण, ब्युटी पार्लर प्रशिक्षण, हॉटेल मॅनेजमेंट, बँकिंग कोर्सेसचे उद्घाटन पत्रकार भालचंद्र होलम यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले. महिलांच्या कौटुंबिक आर्थिक सक्षमीकरणासाठी त्यांना रोजगार व स्वयंरोजगाराच्या विविध संधी यातून उपलब्ध होणार आहे. महिना प्र म हे म हे जे प्रशिक्षण आहे ते साधारण महिनाभर असणार आहे. तसेच प्रशिक्षण पूर्ण कर करणाऱ्या महिला व युवतींना देखील प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. स्वराज्य अभियान या माध्यमातून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम व सशक्त करून महिलांच्या एकत्रीकरणासाठी स्वराज्य अभियान अध्यक्ष धनंजय गावडे हे सतत पुढाकार घेत असतात. स्वराज्य अभियान संघटनेच्या माध्यमातून महिला सशक्तीकरणाचा घेतलेला संकल्प पुढे नेण्यासाठी सर्व महिलांना सहभागी होण्याचे आवाहन रुचिता नाईक यांच्या वतीने करण्यात आलेले आहे. महिला शक्ती एकत्रित करण्यासाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात येणार आहे. यावेळी पत्रकार भालचंद्र होलम, सदानंद सावंत, महिला तालुका संघटक अश्विनी चव्हाण, रोहन चव्हाण, नरेंद्र आचरेकर, रुचिता माने, वंदना ढगे, आशा सातपुते, प्रियांका धनगर, फरमान शेख, हबीब शेख, अदमान डाबरे, रेश्मा शेख, प्रशिक्षक हार्दिक बुदियाल, मनीषा गोहिल, भरत गोहिल, अमित नाईक व इतर मान्यवर उपस्थित होते.